शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2023च्या खरीप हंगामासाठीचे अनुदान वितरणाचा ई शुभारंभ आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आला. याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2023च्या हंगामासाठीचे अनुदान वितरणाचा ई शुभारंभ आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. त्याचप्रमाणे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये प्रति हेक्टर असे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रत्येकी 5,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय झाला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.